रमाई त्याग आणि समर्पणाचं ज्वलंत उदाहरण म्हणजे रमाई. घरातील गरिबी जिने कधीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनात आडवी येऊ दिली नाही, अशी त्यागमूर्ती माता रमाई, जिच्या त्याग आणि समर्पणाने गाव कुसाबाहेरील समाज राजवाड्यात आला, अशी समर्पित जीवनगाथा जिची, ती माय माऊली रमाई. जिच्या चंदनापरी झिजण्यानं शोषितांचं जीवन सुगंधी झालं, असा जीवनाचा सुगंध देणारी क्रांतिगाथा रमाई. जिच्या संघर्षमय जीवनाने राष्ट्रनिर्माणाचं कार्य बाबासाहेब आंबेडकर करू शकले, ती संघर्षगाथा माता रमाई. जिच्या पदराच्या सावलीत कोमेजलेल्या रोपट्यांचा बोधिवृक्ष झाला, ती मायेची सावली रमाई. या माय माऊलीविषयी कवी बबनदादा सरवदे लिहितात, बाप आमचा घोंगावता तुफान वारा, तिच्या पदराचा आम्हा लेकरांना सहारा. तिच्या जीर्ण पदराची छाया गर्दराई, कोटी कोटी लेकरांची आई रमाई, कोटी कोटी लेकरांची आई रमाई. क्रांतिस्फूर्ती त्यागमूर्ती माता रमाईच्या जयंतीनिमित्त Ramai Television यूट्यूब चॅनलकडून सर्वांना शुभेच्छा.